तेल्हाऱ्यात शेतकरी शेतमजुराचा रेकॉर्ड ब्रेक आसूड मोर्चा. कर्जमाफीसाठी तेल्हाऱ्यात शेतकऱ्यांचा जबरदस्त संघर्ष, तहसील गाजली घोषणांनी. तेल्हारा शेतकरी शेतमजुरांच्या प्रचंड गर्दीने दणाणून गेले, कारण महाराष्ट्र स्वतंत्र पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आसूड मोर्चा हा शेतकऱ्यांच्या हक्काचा आक्रोश ठरला. मोर्चाची सुरुवात टॉवर चौकातून झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून या मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. त्या क्षणापासूनच घोषणाबाजी आणि शेतकरी आक्रोशाने शहरातील वातावरण पेटले. मोर्चात असंख्य शेतकरी व शेतमजूर सहभागी झाले होते. कर्जमाफीसाठी असंख्य अर्ज दाखल करून शेतकऱ्यांनी शासनाला जाब विचारला. आमचं आयुष्य बँकांच्या वसुलीने उद्ध्वस्त झालं, आता न्याय हवा, असा संतापजनक आवाज या मोर्चातून ऐकायला मिळाला. मोर्चाचा मार्ग टॉवर चौक पासून संत तुकाराम महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते तहसील कार्यालय असा होता. तहसील कार्यालयाच्या आवारात ठिकठिकाणी घोषणांनी वातावरण दणाणून गेले. शेतकऱ्यांच्या गर्दीत पदाधिकाऱ्यांनी सरकार आणि बँक प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली. नेते प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या कर्जमाफी, बँक वसुली थांबवणे, शेतमालाला हमीभाव ठळकपणे मांडण्यात आला. तहसील कार्यालयात शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातील अर्ज आणि निवेदन माननीय प्रशांत भाऊ डिक्कर यांच्या नेतृत्वाखाली तेल्हारा तहसीलदार समाधान सोनवणे यांना सादर करण्यात आले. निवेदन सादर करते वेळी गजानन बंगाळे, उज्ज्वल चोपडे, रिशपाल महाराज, विठ्ठल वखारे, अरविंद तिव्हाने, दत्ता थारकर इत्यादी कार्यकर्ते, शेतकरी वर्ग उपस्थित होता. आंदोलनाच्या अखेरीस आयोजकांनी शासनाला इशारा दिला की शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील. आश्वासन नव्हे, प्रत्यक्ष दिलासा मिळाला पाहिजे. या मोर्चात जोरदार घोषणाबाजी करत तेल्हारा शहरासह तालुक्यातील हजारोंच्या संख्येनं शेतकरी वर्ग, शेतमजूर उपस्थित होता. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके. अशाच प्रकारच्या ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
अक्षरशः महाराष्ट्रातला शेतकरी संपूर्ण ओला दुष्काळाच्या छायेमध्ये आलाय. दररोज शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्या, हजारो शेतकरी आजपर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत. आणि म्हणून या राज्य जे सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी या आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केलो, सरकार येऊन किती वर्ष झाले अजूनही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. आणि म्हणून आसूड मोर्चाच्या माध्यमातून या सरकारला आमची एकच विनंती आहे की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं पाहिजे, संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, केळी पिकाचा हमी भावामध्ये समावेश केला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूने या महाराष्ट्रातल्या शेतमजुरांसाठी स्वतंत्र शेतमजूर सुद्धा कल्याण महामंडळ स्थापन केलं पाहिजे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी किमान पन्नास हजार रुपयाचा पॅकेज या सरकारनं जाहीर केलं पाहिजे. जर का सरकार अजूनही भानावर नसेल आणि आता जर या कर्जापायी आमच्या एखाद्या शेतकऱ्यांना जर आत्महत्या केली, शेतकरी दगावला, तर या मंत्र्यांना ज्या ज्या ठिकाणी दिसतील त्या त्या ठिकाणी प्रशांत डिक्कर आणि आमचे सर्व राज्यातले स्वराज्य पक्षाचे पदाधिकारी यांना बदलून काढल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीचा इशारा आम्ही या सरकारला देतोय.